माझ्याकडे काय मी सांगाल ना, एकर ते 1.25 एकर जमीन होती. 1.25 एकर मधून मी 8 एकर जमीन खरेदी केली या व्यवसायामध्ये. 8 एकर जमीन घेतली. कशामुळे घेतली मग आता?
दुसरा कुठला व्यवसाय नाही तुमचा?
दुसरा काय व्यवसाय? मग आता या व्यवसायामध्ये जर परतड नाही, त्या व्यवसायामध्ये परतड नाही, तर मग हा एक परतड कशामध्ये? मग कशात परतड नाही? माणूस होऊन जगण्यात बी परतड नाही, आपण जमिनीवर राहण्यात बी परतड नाही, आपल्याला कोण्या गावाला जायचे तिथे परतड नाही आपल्याला. सर्व काही पद्धतशीरने पद्धतीने केलं. आता याच्यामध्ये आले माझ्या एक म्हैस आता 500 रुपये कमवतो. 500 रुपयामधून 200 रुपये खाते, 300 माघार आले.
समोर हम्म.
300 माघार आले तर 300 तुम्ही दारू पिऊन जर हिंडल्या तर तुम्हाला काय व्यवसायामध्ये फायदा भेटणार, काय देणार आहे? हा,
म्हणजे सगळ्याच व्यवसायामध्ये उत्पन्न आहे, पण त्याचं तुम्हाला कष्ट कष्ट करायचं नियोजन.
हा करावं लागते, कष्ट करावं लागते, कष्ट करून त्याची जमा करावं लागते, जमा करून त्याची निर्मिती मोरी मोरी वाढीत राहावं लागते.
हम्म.
मग आता ते 300 उरले, मला काय आता करायचे याच
हम्म.
चालले का मग? नाही, ते हे 300 कसे ठेवायचे, याचे 300 ठेवून त्याच्यावर काय आपल्याला प्रयोग करायचे, दुसरं काय घ्यायचे भांडवल, दुसरं काय वाढवायचे.
हम्म. हम्म.
ते 200 बी 300 रुपये रोज म्हणलं तर आपल्याला हप्त्यामध्ये 7 दिवसात, 7 दिवसाचे किती होतात पैसे?
ते 2100 रुपये.
2100 रुपये.
हम्म.
मग आता तुम्हाला हप्त्यामध्ये तुम्ही काय 2100 रुपयाचे तुम्हाला काय दुसरं पुरुष काय, एका म्हशीचे 2100 रुपये साहेब तिने दे आली 18 म्हशीमध्ये.
म्हणजे एका म्हशीचं सांग. हम्म. हम्म.
आता नांदणारीला समध्या बाजून समज बी हे पातल्या संघ पाहिजे, चांगली साडी पाहिजे, मेकअप पाहिजे, तिला डॉलर पाहिजे, तिला इंडिया गाडी पाहिजे, तर तिने नांदू शकते.
हम्म.
हा, हे दुधाचा व्यवसाय तसाच आहे.
हम्म.
म्हणजे कसं आपल्याला याच्यामध्ये थोडं नॉलेज ठेवलं आणि पद्धतशीर हिशोबानं केलं तर याच्यामधून समजा वाई खर्च काही जर आपण उधळपट करतो म्हणजे तो काही बी लागू शकत नाही.
हम्म.
याच्यामध्ये योग्य तेवढाच खर्च करा, योग्य तेवढाच खर्च जर वापर याच्यात केला तर याच्यामध्ये पुष्कळ काही याच्यामध्ये.
हम्म.
सुरुवात जे माझ्या मुलाने पहिल्यांदा टिप्पर घेतलं, टिप्पर घेतल्यानं टिपराचा व्यवसाय चांगला होतो म्हणून समजा कोणाच्या ऐकिना याच्या बरकत भरांडीमध्ये त्यानं टिप्पर घेतलं.
हम्म.
टिपराची धराधरी चालू झाली. त्या धराधरीमुळं मग आता नुकसान वरच्यावर हे भर, दंड भर, ते भर.
हम्म.
माझ्या लक्षात आलं की बाबा मी एक छोट्याशा एक दोन म्हशी आणल्या. 2 म्हशापूर्वी मी दुधाचा व्यवसाय चालू केला गावात देऊन.
हम्म.
60 रुपये प्रमाण लिटर प्रमाण द्यायचं.
हम्म.
60 रुपये लिटर प्रमाण देत देत मला एका म्हशीवर मी 3 म्हशी केल्या, 3 म्हशीवर 4 केल्या, 4वर 5 केल्या. असा व्यवसाय वाढीत वाढीत माझ्याकडे आज 17 ते 18 म्हैस आहे. आणि 18 म्हशीचा व्यवसाय माझ्याकडे 70 लिटर दूध टायमला आहे.
बरं.
60च्या भावानं मी घरून देऊ शकतो.
बरं. तर मामा, आता हे म्हशी आणताना तुमच्याकडे कुठल्या कुठल्या जातीच्या म्हशी आहेत तुमच्याकडे?
त्यात आता हे जापर आहे, मुरा आहे, हे प्युअर मुरा, हे दोन जातीच्या व्हरायटी आहेत आपल्याकडे.
हम्म. हम्म. बरं.
त्याच्यामुळं मी थोडं आपल्याला लक्षात आलं की बाबा या व्यवसायापेक्षा, वाहनाच्या व्यवसायापेक्षा हे व्यवसाय चांगला, कारण आपली शेती सुधारित होती आणि व्यवसाय आपला चांगला होती. आपल्याला कोणाची मन नाही बोल नाही, कोण्या गोष्टीचं टेन्शन राहीना.
या इकडे.
पहिलं मी याच्यावर काय जमीन आपल्याकडे एकर सव्वा एकर होती, त्याच्यात 60 एकर जमीन कमवली त्या व्यवसायावर, बैलजोडी झाली, समजा पद्धतशीर आपलं कुटुंब सुखी आहे.
बरं. बरं, आता ही जी म्हैस दिसत आहे ही आपली गावरान आहे का?
ऐक ऐक, हा हे गावरान आहे.
बरं.
गावरान म्हैस आहे. आता हे 75,000ची आहे.
बरं.
ही 75,000ला घेतली. ती अशा ही लाखाच्या वरून आता काही 1 लाखाची, एक 10ची, एक 20ची, एक 25ची अशा समध्या म्हशी आपल्याकडे कमीत कमी माझ्याकडून
कुठल्या किमतीची कुठली म्हैस आहे आणि किती दूध देते आपण बघू, दाखवा.
आता हे 1.20 ला आणलेली आपण.
बरं.
हिला 8 लिटर दूध आहे.
बरं.
हा, हे 8 लिटर दूध हिनं देते.
बरं, कुठून आणल्या मामा हे म्हैस?
हे म्हैस आणली आपली परभणी.
बरं, हे मुरा मधली आहे का?
हा, प्युअर मुरा.
बरं, ते हरियाणा वगैरे मध्ये म्हशी आणतात लोक, तर तिकडं.
8 लिटर. हरियाणा आहे ना आपल्याकडे, हे जात आहे हरियाणाची, ते मधली एक आहे,
बरं. हा, ही काय किमतीला आणल्या तुम्ही?
ही 80 ला आणलेली आहे.
बरं, ही किती देते दूध?
हिला आता 6 लिटर दूध आहे, 8 दिवस झाले येऊन.
तर त्याच्यामध्ये तुम्हाला गावरान चांगली वाटते की मुरा चांगल्या म्हशी वाटतात?
आता गावरान आपल्याला समजा उत्पन्नाला म्हणजे लवकर दुधाला थोडे लवकर कमी होतो. हे आहे ते 9 ते 10 महिने दूध देतो हे जातवान, त्याच्यामुळे हे आपल्याला थोडं परवडते, पण पैशाने हे महाग लागतात. आपल्या गावरानात पैशाने स्वस्त पडतात आणि दुधाला लवकर उडतात. 3 ते 4 महिन्यामध्ये गाब जातो. 3 महिने गाबा गेल्याच्या नंतर 3 ते 4 महिने दूध देते आणि
बरं.
संपून जाते.
बरं मामा, आता म्हशी घेत असताना तुम्ही म्हणजे म्हशी दूधच चेक करून घेता कसे घेता?
हा, दूध चेक करून घ्यायचं. गाभण असेल तर आपल्याला आपल्या समजा याच्यावर म्हणजे अनुभवावर की बाबा एवढं दूध हे देते, त्याच्या अनुभवावर आम्ही घेऊ शकता.
बरं, सगळं म्हणजे तिथं स्ट्रक्चर बघून कात नरम सगळ्या गोष्टी.
हा हा हा, समजा सर्व तिच्या मानामध्ये या कातीमध्ये समजा तिचा हे बघून घेऊ शकता आपण तिथं.
मामा, याच्यामध्ये तुम्ही हे जे शेड तयार केल्या हे खूप म्हणजे कमी किमतीमध्ये ना असं शेड तयार केल्या, तर या शेड कशापासून कसं तयार केलंय?
हो. आता हे आपण लोखंड आणून लोखंडाचे हे इंगले तयार केले, शेड असा वेल्डिंग मारून शेड तयार करून वरी कापसाची तुराटी आतरली, तुराटी आतरून सनी त्याच्यावर आता आपल्याला याच्यावर एक पानसाळ काढायची, पानसाळ आणायची. ती होळात जे पानसाळ निघतो का ते पानसाळ आणून याला असं फिट शिवून घ्यायचं आहे.
हा हा.
शिवून घेऊन वर एक आता मॅट खालून मॅट मारायची याच्या याच्या खालून हे वरली मॅट काढायची, खालून मारायची आणि वर एक बॅनर टाकून द्यायचं पानसाळवर.
हम्म. हम्म. बरं. हम्म.
म्हणजे उन्हाळ्यामध्ये असा तकलीफ कोणाच गोष्टीची म्हशीला होणार नाही.
बरं.
असे आपल्याला हे करायचे.
बरं. तरी तुम्ही काका आणि मावशी तुम्ही दोघं मिळून हा व्यवसाय करता का?
दोघं मिळून.
बरं.
दोघं मिळून.
तुमचं काय वय आहे?
माझं 60, 50, 55.
बरं. तुमचं वय मावशी जवळपास 45
40, 50,
45 असं.
बरं.
50च्या आसपास.
हो, 45.
तर तुम्ही दोघं म्हणजे जोडी मिळून हा व्यवसाय करता.
हम्म.
दोघं मिळून, जोडी मिळून.
हा.
हम्म.
तर खूप म्हणजे कष्ट या व्यवसायामध्ये.
भरपूर आता मेहनत, हिची पण भरपूर मेहनत आहे.
हम्म.
हम्म.
हिला आता दिवसभर मी चाऱ्याला गेलो समजा गाडी घेऊन चारा आणायला जातो, तोपर्यंत हे याच्या साफसफाई करून ठेवती.
हो.
हम्म.
हे चारा बे शेण वणणं, शेण काढणं,
काढावंच लागते की शेण पाणी त्याला पाजीनं
हम्म.
हे समज.
वगार वासर धुणं झाडणं बघ लागते की.
हम्म. हम्म. तर तुम्ही कुठलं काम करता आणि यांनी कुठलं काम करता?
आता
यायना शेतीचं आणतात, चारा आणतात, कुटी काढतात,
हम्म.
कुटी करतात, दूध काढतो,
ढोराला टाकतात, दूध काढतात. मग आपण आता भर हे करायचं, शेण धरलेला पोटा उकुंड्या नेऊन टाकायचा, चक निर्मळ ठेवायचं, ढोर ठेवायचं निर्मळ, मागं झाडून काढायचं, पवटा ओढायचा मागं.
झाडून काढायचं, बकेट धुणे, दुधाचे डबे धुणे,
हां, धुणं.
संपूर्ण.
म्हणजे तुम्ही आणि मुलगा वगैरे मामा तुमचा?
नाही कोणीच आम्हाला सपोर्ट करू शकत नाही,
बरं.
हां हां.
फक्त आम्ही दोघं, पत्नी आणि पत्नी.
मुलगा आहे की नाही तुम्हाला?
आता दोन हात मुलं.
मुलं आहेत, दोन मुलं आहेत, पण ते गाड्या तिकडे त्याचं वारं वेगळंच आहे,
जास्तचा व्यवसाय त्याचा
हो, जास्त हो.
ज्याचं त्याचा व्यवसाय त्याचं त्याला वारं वेगळंच, आपलं वारं वेगळं.
म्हणजे तुम्ही पती आणि हम्म, हम्म.
पोरायला करा वाटना असा धंदा आम्ही करीत करीत मग केल्या.
मग
हा, म्हणजे तुम्ही दोघं पती आणि पत्नी म्हणजे इथं चांगलं कुटुंबाला आधार तुम्ही करायला आणि या वयामध्ये सुद्धा तुम्ही म्हणजे कष्ट करायला, खरंच एक मोठी गोष्ट आहे.
हो, आधार आधार. हा, या वयामध्ये. हम्म.
आपल्याला काहीतरी लेकरासाठी करावंच लागेल ना.
हम्म.
म्हणजे त्या लेकराला अनुभव आला तर मग आता चांगला आहे, इथून पुढे बाबा आपल्या आई वडिलांनी हे केलं होतं, मग याच्याकडून आपला चांगला लाभ भेटला तर आपण हे केलं तर चांगलं आहे त्याने बी.
हम्म. हम्म. हम्म.
शेतीमध्ये काही पडलं नाही, शेतीत काहीच होईना गेलं.
परंतु त्या ते लक्षामध्ये बसत नाही.
हम्म.
करून बघा गडे म्हणल्या, करून बघाल्या. हे 2 वर्ष झालं, 2-3 वर्षात पडले आम्ही.
हम्म.
एक घेता घेता दोन घेतल्या, दोन घेता घेता चार झाल्या, चारला म्हणून सोबती समजे झालेत.
हम्म.
होय.
तर आता तुम्हाला चांगला वाटायला लागलं दूध.
चांगलं वाटायला आम्हाला आता, हे धंदाच बरा वाटायला आम्हाला.
बर. हम्म.
आता हे माझ्याकडून भावानंतर कमी करून टाकलं होतं, माझ्याकडे बघून सुद्धा थोडं यानं हे केलं म्हणून सुद्धा त्याला बी थोडं लेकरायला त्या बी थोडे थोडे आवड लागली, त्यानं बी थोडं वाढवलं त्यानं सर.
हो. आणि बरेच आमच्या गावात आणायले, बरेच आणायत.
तरी माझं बघून सुद्धा कमीत कमी 17 ते 18 लोकांना अशा व्यवसायाचा जनावरांचा थोडा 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 करायचा.
हो हो, करायचं बरं, एकाच बघून एक, एकाच बघून एक करायचं. आता
म्हणजे एवढे साफ आणि स्वच्छ हे करून ठेवून होईना, हे माझ्याकडे आले की परेशान होतात.
बर. तुम्ही मामा या आता तुमची याच्यामध्ये खूप म्हणजे तारीफ करावी तेवढी कमी आहे की तुम्ही या वयामध्ये आता तरुणाला लाजवेल असं तुम्ही काम करायला, तुम्ही या
हा हा.
हो.
50-60 वयामध्ये रिटायरमेंटच्या वयामध्ये तुम्ही आज दूध व्यवसाय चालवला.
<chuckles> हम्म. हो
आता मी 5 क्विंटल ऊस भरून आणतो, एकला तोडून मोळी
बर.
हो हो.
बांधून गाडी भरून आणतो एकला 5 टन, 5 किलो, 5 क्विंटल ऊस.
5 क्विंटल ऊस म्हशीला लागते माझ्या रोज.
लागते.
आयुष्यामध्ये खूप संघर्ष आणि मेहनत तुम्ही केलेली दिसते.
खूप खूप.
हा.
गरिबीमधून तुम्ही
श्रीमंत याच्यामध्ये आलो मी थोडं.
गरिबी मध्येच आम्ही आता, आम्ही काय लई श्रीमंत झाल्या नाही आता, कसं
हा,
नाही नाही, पण
परंतु थोडं म्हणजे पहिल्यापेक्षा थोडं,
आपण म्हणावं होय. पहिल्या परत
चांगलं या दूध
हा,
हा हा हा
व्यवसायामुळे तुमच्या संसाराला
थोडं थोडं लाभ दिला आपल्या संसाराला.
संसाराला हा लाभ दिला.
हा.
दोघ जण म्हणजे तुमचं आता वय जवळपास 60 वर्षाच्या जवळपास आहे.
हो हो
60 वर्षामध्ये तुम्ही या वयामध्ये सुद्धा काम करता दूध व्यवसाय.
हो. टेक्निकली हे कसं जास्त जणाला टेक्निकल जमत नाही.
हम्म.
याच्यामध्ये रब रब भुलते परेशान होऊन बेजार होतात आणि मग नंतर काय म्हणतात, बाबा अरे बापरे बापरे लय बेजारी आहे याच्यामध्ये, परेशानी आहे. याच्यात बिलकुल परेशानी नाही. म्हणजे कसं टेक्निकल न करावं लागतं टाइम टू टाइम.
हम्म.
याला आता सकाळी मी याचे 2 वेळेस धुवून घेतो असतो बेड पाण्यानं आपली नळी लावून, मोटर न लावले का बेड धुवून घे, शेण उचलून घेतलं, बेड धुवून घ्यायचा, म्हशी धुवून फ्रेश करून पाणी पाजून खुल्लं.
हम्म. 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 हम्म.
एक बार सकाळी तुम्ही टाकतो 20 किलो चारा याला.
हम्म.
आता संध्याकाळी 2.5 किलो पेंड टाकतो.
बर.
उद्या सकाळीच यायला 20 किलो चारा द्यायचा, त्याच्यामध्ये चारा नाही.
बर. हा, तर त्याच्यामध्ये हिरव्या चारा आणि वाळ्या चाऱ्यामध्ये दोन्ही मिक्स करून देता का?
हा, दोन्ही मिक्स.
हा, तर त्याच्यामध्ये हिरवा चारामध्ये काय आहे तुमच्याकडे?
ऊस आहे, गजरा आहे, ते टाळकी बाटूक आहे, अशा 2-3 व्हरायट्याचं मी मिक्स करून चारतो.
हा. हम्म. तर बरं, तुमच्या शेतामध्ये लागवड केलेली आहे ना?
हा, शेतात आहे लागवड.
बरं, तर बाहेरचं काही विकत वगैरे घ्यावं लागतं चारा?
हा, घ्यावं लागते ना, घ्यावं लागते. मेला कमीत कमी सालाच्या काठी 2 तो 2.5 एकर ऊस बाहेर लागते.
बरं, तर आता ऊस जे आहे तुम्ही विकतच घेता समजा, तुमच्या शेतीमध्ये नाही, फक्त गजरा म्हणजे नेपियर फक्त तुमच्या शेतीत आहे.
हा, विकत नाही. हा, बस शेती.
तर तुम्हाला ऊस विकत घेताना काय भावामध्ये ऊस विकत घेता?
आपल्याला 50,000 60,000 रुपयाला आपण एकर घेतो. हा, एकरावर.
एकरावरून घेता का तुम्ही? टनावर वगैरे नाही?
नाही नाही, म्हणजे गुत्त त्या जमिनीचं गुत्तच घ्यायचं त्यावर तेवढ्या वावराचं त्याचं.
बरं. त्याच्यामुळे थोडं स्वस्त भेटते 50 ते 60 हजार मध्ये.
हा,
पण एवढ्या रेटमध्ये शेतकरी वगैरे भेटतात तुम्हाला देतात?
50 ते 60,000. हा, भेटतात ना.
बरं, थोडं कमी.
हो, भेट म्हणजे ते त्याने बी ते जेवढं आपल्याला पुढचे या साली किती आपल्याला उत्पन्न झालं या रानात, आपल्याला केवढ्याचा माल झालता, त्या अनुसार प्रमाण ते ठरवतात.
हम्म. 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 हम्म.
मग आपल्याला बी अनुभव येते की बा या वावरात किती टन निघेल, 6 टन निघल, 30 टन निघल, 20 टन निघल का 40 निघल का 50 निघल, या या भावा याच्यावरून आपण ज्याची त्याची ते जे ऊसाची जी क्वालिटी आहे, दाट पातळ शिवा असं आपल्याला किती भरते हे वजनी, ते आपल्या लक्षात तेव्हाच येतो.
हम्म. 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 त्या हिशोबानं.
त्या याच्यावरून त्या हिशोबानं आपण करू शकतो, त्याचं जमवून घेऊ टाकतो.
हम्म. बरं, तरी मामा याच्यामध्ये तुम्ही ऊस वापरता आणि त्याचा वाडा वापरत नाही का?
नाहीत म्हणजे कारण ते वाड्यावर किडे ते हाकतात, ते अंडे तयार होतात त्याच्यात, अंडे तयार झाल्यामुळे ते जनावराला हानिकारक असतो.
हम्म. हम्म.
आता माझ्याकडे डॉक्टर असा आहे की कसला बी ते कवळ होऊ द्या किंवा हळद्या रोग होऊ द्या जनावराला, हे होऊ द्या, त्याचा काहीच प्रॉब्लेम नाही.
हम्म.
3 दिवसामध्ये टकाटक करून टाकणार त्यांना.
हम्म. इथं तुम्ही आता ऊसाची कुट्टी केलेली आहे का आपण बघता या ठिकाणी?
आहे नाही. हा, आहे, तिथं काढलेली आहे.
हे आहे का? हो हो. आता या टोपल्यामध्ये तुम्ही ऊसाचा आहे.
हा, आता हे ऊसाचा.
पूर्ण पाचोळा आपण बघू शकता. जवळ कॅमेरा घेऊन दाखवा.
हे.
असं.
हे ऊस.
आता याच्यामध्ये म्हणजे वाडा नाही.
वाडा नाही, ऊस.
आणि हे जे पाला दिसत आहे ते नेपियरचा आहे, म्हणजे गजऱ्याचा आहे का?
नेपियर, गजऱ्याचा.
बरं. हे प्युअर म्हणजे ऊस असल्यामुळं जनावराला पौष्टिक चारा बरं.
हा, चारा पौष्टिक भेटते. त्याच्यामध्ये दुधाला फॅट चांगला लागू शकते, जनावर तंदुरुस्त राहतं.
बरं.
याच्यात आता थोडं मीठ.
हा हा, राहू द्या मामा, एवढं राहू द्या. हा, ठीक आहे.
हा, आता याला थोडा खायचा सोडा, थोडं मीठ वर मारलं की ढोर एकदम खुलखुलीत राहून जातो. त्याचा जे एअर पकडणारी जे ही जे ही असती ती खुली होऊन जाते. म्हणजे ढोराला फुगणं की बी ते हे होणं त्याच्यामध्ये काही होऊ शकत नाही.
बरं. आता इथं तुम्ही सोयाबीनची गोळी स्टॉक केली समजा.
हा, इथे सोयाबीन.
हे सोयाबीनची गोळी आहे.
हो.
तर आता हे तुमच्या शेतातले की बाहेरून विकत?
ना, बाहेरून घेतलेली आहे मी.
बरं. हे काय भावात भेटलं?
हे 14,000 रुपयाला ट्रॅक्टर आणून टाकले.
किती टन बसले त्याच्यात?
याच्यामध्ये कमीत कमी 16 ते 17 बॅगच बसलेलं.
बरं. एका ट्रॅक्टर मध्ये तेवढे 17 बॅगची गोळी मारली?
हा, ते हे लावून आणली ना, फाऱ्या लावून, बोंद्रा लावून त्यांना ते दांडे मारून आणलेली.
मोठे फारी वगैरे. बरं, याच्यासोबत सोयाबीन सोबत अजून कुठल्या कुठल्या गोळ्या आहेत तुमच्याकडे?
नाही, दुसरी नाही ना. आता हे आता उन्हाळ्यामध्ये मी आता हे गव्हाचं सीझन लागतो, आपलं गव्हाचं सीझन लागलं की हरभरा आणि गव्हाची हे पण जमा करून ठेवतो.
बरं. आणि हे दोन्ही मध्ये मिक्स करून
दोन्ही मध्ये मिक्स करून आपल्या कुटी सोबत मारून टाकायचं वरी थोडं थोडं.
बरं. आता या गोळी सोयाबीनची गोळी दिल्यामुळे थोडं जनावराला गरमी वगैरे असते म्हणतात त्याच्यामध्ये, तर असं काय होतं?
नाही नाही, त्याच्यात थोडं वापर पद्धतशीर करावं लागते ना त्याला. आखंड आता तुम्ही ते आखंड गुळीच भरत राहसाल तर ते बी हे होणार, हानिकारक राहणारच ना. तो हे करायचं नाही ना. हे 20 किलो आपला जे कुट्टी चारा आहे हिरवा, त्या 20 किलो चाऱ्यामध्ये 2 किलो टाकून द्यायची. 1 किलो हरभऱ्याची गुळी आणि 2 किलो गव्हाची.
बरं. आता तिथं मिक्स केलेलं आहे का सगळं?
असं मिक्स. नाही नाही, हे असे ते कुटीच आहे ना.
ऊसाच आहे का?
हा.
त्याच्यामध्ये आता तुम्ही मिक्स करत असताना म्हणजे
आता फक्त हे काय करायचं, हे खाली आता हे कुटी टाकून दिली. खाली कुटी टाकली की त्याच्यावर हे वर शिपडून टाकायचं हे गुळ नेऊन थोडं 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 4-4 किलो जे टाकायचे आपल्याला, ते असं असं टाकून द्यायचं त्या एका म्हशी मोरी. तिला 4 किलो टाकायचे, असं शिपडून टाकून द्यायचं 4 किलो तिला. असं पद्धतशीर त्याला हे करावं लागते.
त्याच्यामध्ये इकडे कशा पद्धतीने टाकले आपण?
आता हे मिक्स केलं आहे बघा, हे हे बघा, हे आता हे पहिल्यांदा आता याच्यावर हे बघा, हे अशी गुळी मिक्स केली थोडी थोडी. ओळखू येतो का?
नाही.
अशी थोडी थोडी.
हा, एक पूर्ण मिक्स केलेला आहे.
म्हणजे हा, हे असे आहे बघा. हे आता हे थोडी थोडी मिक्स केली अशी. हे म्हणजे असं पद्धतशीर यांना हे कळत. आता आपण काय काही जागी कसे करतात, तो टाकलं एकच टाकली का गुळीत टाकली, टाकली का ऊसच टाकला, टाकला काय कडोळच टाकला, असं तसं नाही. हे पद्धतशीर समजे चारे थोडे थोडे ते वापर करावा.
सगळे मिक्स करून टाकल्यानंतर जनावर चांगले त्याच्यामध्ये तुम्ही मीठ आणि सोडा काय वगैरे वापरता का?
चांगला असतो. हा. हा, ते थोडं म्हणजे गुळीला आपले ढोर जे आपले गच्च जे वाटतो आपल्याला, फुगतो ढोर. मग आपण काय करतो, डॉक्टरला म्हणतो "बुवा, आमचं ढोर फुगलं, हे झालं ते झालं."
ते प्रश्नच पडत नाही. तुम्हाला ढोर जनावर फुगलं आणि रोत करणं आलं याचा हेच येईना. त्याच्यामध्ये थोडा खायचा सोडा आणि मीठ वापरला चाऱ्यावर तर ढोर संगत फ्रेश असतो.
बरं. प्रत्येक चाऱ्यामध्ये ते मिक्स बरं.
मिक्स करून टाकायचं.
तरी मग आता यांना तुम्ही जंताची किंवा डिवर्मिंग अशी काही गोळी वगैरे लसीकरण वगैरे?
काहीच नाही. तो आमचे डॉक्टर आले तर आप्पा महाराज म्हणून आहेत कापसीकर, त्यांच्याकडे आपले टेस्टमॅन असतो म्हशीचं. थोडं जरी आपल्याला काही दुधामध्ये कोण्या याच्यामध्ये थोडं जर आपल्याला काही कुलजूत वाटली तर आपण लगेच त्याला फोन करून बोलून घेतो.
बरं. तरी मामा या म्हशीमध्ये कुठले कुठले आजार पण तुम्हाला दिसतात?
आजार आता काय आहे, आपल्या वापर, त्याचा वापर जो करण्याचा ही आहे त्या वापरमध्ये आपल्याच काही कमी जास्त समजा घसरपसर झाला तर ढोराला आजार होऊ शकतो. कारण चारा आता कधीच एवढा खाला नाही तेवढा जास्त दिला त्याच्याहून बी होऊ शकते. किंवा चारा टाकलाच नाही एक एक दिवस, काही एक तासानं, 2 तासानं, 4 तासानं किंवा लेट झाला, त्यानं बी काही ढोर हापाप करून बकबक खाया जातो, त्याने आजार पडतो. त्याच्यामुळं पद्धतशीर समजा रेडीमेड जे टाइम हा, टाइम टू टाइम टेबल आहे ना आपला टाइम, तेवढ्या टाइम मध्ये पाहिजे त्याला द्यायचाच.
म्हणजे टाइम टेबल. बर.
असं.
तरी मामा आता दूध काढताना बऱ्याच जणांना थोडं संभ्रम वाटते की दूध म्हणजे काही लोक असं अंगठे लावून काढतात आणि काही समजा असे बोटन काढतात.
हा, असंच काढतात. हा, म्हणजे हे दूध साफ निघतं.
तर कुठल्या पद्धतीने चांगलं?
हे साफ निघतो दूध.
असं अंगठा लावून का?
अंगठा लावून.
हा, पण
हे असे लावलेले ते थानावर लोड जास्त पडतो आणि हे रिसवटी जे आपली गच्चा असते ते थानाला हानिकारक होते.
पण हे अंगठा लावल्यामुळे थोडं काही त्रास होते?
काही नाही.
बरं.
असे एकदम खुल्यानं निघत असते. हे हे आहे ते असं दाबते, हे असं दाबण्यात येते.
असं दाबलं असते का?
हा, असं दाबण्यात येते.
हे पण हे
चिमटी बसली आणि हे असं आहे ते साफ सरळ सुरत निघून जाते.
बरं. आता याला उन्हाळ्यामध्ये टेम्परेचर म्हणजे तापमान होण्यासाठी तुम्ही काय
आता हे थंड आता वरून पाचट टाकून करायचे ना आपल्याला. ते पानसाळ ते टाकायचं, पानसाळ टाकून आपल्याला याचं थंड करून घ्यायचे.
बरं.
हा, थंड करून हे भोवतालून पुरे संपूर्ण आता मॅट मारायची. मॅट मारली ते मध्ये हवा येऊ नये गरमी, म्हणजे जेव्हा आई म्हणतो आपण, आई लागली म्हणता का, आई मधात येऊच नाही, असे पॅक करायचे याला.
बरं. म्हणजे बाहेरचे जे वाफ आहे गरम वाफ,
हा, ते मधात यायला कामा नाही.
पण ते मधलं जे आहे म्हणजे कोरडं गोट्यास ठेवण्यासाठी बाजूचं सगळं ओपन ठेवतात लोक, पण तुम्ही हे सगळं पॅक केल्यानंतर थोडं हे होईल का?
नाही. आवाज ना आपल्या कूलर आहेत, फॅन लावायची वरी, त्याचं हे करून घ्यायचं ना आपल्याला.
बरं.
आता कूलर आणायचे आपल्याला असे तीन आणि तीन कूलर तीन साईडला टाईट करून टाकायची. इथे एक टाईट करायची, इकडे एक टाईट करायची, तिथे एक टाईट करायचं आणि सेंटर मध्ये या बांबूला असे क्रॉस होण्याचे दोन बसवायचे.
बरं. ते गाई घेतात तर तुम्ही गाई घेण्यापेक्षा म्हशी कशामुळे घेतल्या?
आपल्याला गाईचं काही हे नाही, गाईचं म्हणजे कसं उत्पन्न खूप दूध आहे तिचं, पण भाव नाही. म्हशीच्या दुधाला जेवढा भाव आहे तेवढा गाईच्या दुधाला भाव नाही. म्हणजे आपण गाई वापरून मग आता 20 रुपये 15 रुपये लिटर देण्याऐवजी मग ही आपल्याला 7 ते 8 लिटर परवड खाते.
बरं.
म्हणजे कारण आता 60 रुपये कुठं लावा आणि 20 रुपये कुठं लावा, आणि बरं खर्चा तेवढाच आहे, गाईला खर्चा भरपूर आहे, पेंड तेवढीच द्यावं लागते, चारा तेवढाच द्यावा लागते, त्याला बी धुवावंच लागते, पाणी पाजवावंच लागते. म्हणजे धुतल्याशिवाय गाय बी टिकू शकत नाही उन्हाळ्याची ती. मग आजार पण जास्त राहतो त्याला, कारण ते दुधाची क्वालिटी जास्त राहते, त्याच्यामुळे त्याला आजार जास्त येतो.
आणि आजारपण वगैरे तरी
मग आता हे आपल्याला 60 रुपये लिटर प्रमाणे आपल्या घरून घेऊन चालेल. मग आपल्याला ती 20 रुपये लिटर देण्याऐवजी 60 रुपये हेच बरं ना मग आपल्याला. तिचं 10 लिटरची किती नाही 5-7 लिटर मध्ये करते.
आणि हे दूध जे आहे आपलं म्हशीचं कुठे विकता येते ते? डेअरी शिवाय काय पर्याय नाही?
नाही नाही, डेअरीवाले बी घेऊ शकणार आहेत. आता हे म्हैशाचे दूध घेऊ शकणार आहेत डेअरीवाले. फॅट लावून कुठं 8चा 7चा फॅट आला तरी बी ते हे लावणार आहेत त्याला. मग आता आपल्याला देशी याचे 5चा आहे, 8चा फॅट आहे, तरी याला नाव ठेवतात, काहीतरी मिक्स करायला म्हणतात दुधात. असं डेअरीवाल्याचं बी इम्प्रेशन वाढून गेले ना, म्हणजे कारण रस्त्यावरले दूध आता बंद झाली काहीच लोकांना. कारण आता हे जागोजाग दुकानं लावली दह्या दुधाची, हे तूप काढणे, मलाई काढणे, हे करणे, म्हणजे एकमेव तर ते मलाई काढून दूध विकणाऱ्याने सत्यानाश केलेला आहे दुधाचा. मेन मुद्दा.
शेण मामा दिवसातून किती वेळ सोडता तुम्ही? शेण किती वेळ वढता दिवसातून?
आता म्हशीनं जसं खाली पाडली की आपण सगळं सोडून घ्यायचं, पाठीमाग ओढून घेऊन सोडून द्यायचं. मग आता एक दोन तीन वेळेस असं ओढलं तर चौथ्या वेळेस भरून टाकून द्यायचं सोबतच.
म्हणजे हे वासरासाठी इकडे स्पेस सोडल्या तुम्ही?
हा, स्पेशली हे वासरासाठी सोडलेला आहे.
बरं, तर हे किती जागा आहे मामा, एवढी किती सोडल्या तुम्ही?
आता हे 4 फूट आहे.
4 फूट जागा सोडल्या extra.
4 फूट आता हे एक्स्ट्रा जागा आहे वासरासाठी.
आता या वासरांना सुद्धा इकडे दिसायले, त्यांना चांगलं दूध वगैरे तुम्ही सोडता का?
हा, एक थान. एक थान त्याचा आम्ही काढूच नाही. म्हणजे किती महिना ते 1.5 महिना याचा एक थानाला आम्ही हातच लावू शकत नाही.
एक सड सोडून
मग आता हे दूध जास्त होऊन मरतात, काही हे होऊन मरतात, त्याच्यामुळे थोडं औषध गोळ्या वापर करून बी पण ते भरलेल्या म्हशीचं काय वगैरे आमच्याकडे टिकू शकले नाही. त्याच्यामधून काय 5-6 टिकले होते, ते बी आम्ही पाहुण्या घरी देऊन टाकले. ते आम्हाला एक द्या, आम्हाला एक द्या म्हणल्यानं ते देऊन टाकले द्यायला.
तर या दूध व्यवसायामध्ये म्हशी भरलेलं चांगलं की म्हशी
आणि आपला जे आपण जे स्वतः आपण जे आपला रेडा वापरून जे उपयोग करता तो चांगला, कारण आपल्या जवळ ते वगार वाचू शकतात व्यवस्थित, त्याला अन्न लवू शकते. ते भरलेल्याचे काय ते त्याला अन्न जो आपण हे घालतो दूध ते ते पचन होऊ शकत नाही. हा, थोडा बी एखाद्यानं मी आज काढलं, ते एक थान सोडलं, दुसऱ्यानं काढलं, त्याच्यातल्या 5-6 थारी थारा तर ते ओलड्या धारा तरी त्याचा अवलोप होते. म्हणजे त्याची जे कोटी जे भरलेली कमीच वाटल्यास की त्याचा प्रॉब्लेम त्याचा
मामा, शेणखत किती निघते तुम्हाला वर्षामधून?
आता हे 17 ते 18 हवा मला खत निघते.
17 ते 18 हायवा खत निघते. याचा वापर या कचऱ्यामुळं, या कोंबड्यामुळं, हे बघा, हे असं जे हे कचरा मिसळला याच्यात, हे असं भुसभुशीत खत करू शकतात, बारीक करू शकतात.
म्हणजे बारीक होते सगळं.
मग आता हे जर आपण नाही याचं हे केलं तर हे धापुडे असेच, म्हणजे शेतकऱ्याला ते शेतीत टाकायला आणि फोडायला फोडू शकत नाही शेतकरी.
म्हणजे बारीक बुकटा झालेला आहे.
हा, बारीक बुकटा झालेला शेतकऱ्याला टाकायला शेण येत नाही पैस करायला, त्याच्यामुळे हे कोंबड्याचा वापर ठेवावा लागतो.
बरं, याच्यामध्ये तुम्ही एवढ्या म्हणजे कोंबड्या सुद्धा ठेवल्या हे भुसभुशीत करण्यासाठी आणि त्याच्यासोबत एक एक्स्ट्रा उत्पन्न आपल्याला मिळेल.
हा, भुसभुस करण्यासाठी आपला हा उत्पन्न होतो
म्हणजे एकतर उत्पन्न मिळेल आणि एकतर हे शेणाचंही काम होईल.
आणि याचे या शेणाचं काम चांगलं होऊन जाते.
बरं, तर आता किती कोंबड्या ठेवल्या तुम्ही?
आता आपल्याकडे 200 ते 250 कोंबडी गावरान.
बरं, आपल्या गावरानच्या. आणि त्याचं देखील एक एक्स्ट्रा उत्पन्न तुम्हाला मिळू शकते.
हा.
बरं, आता मामा हे शेणाची विक्री काय भावात करता तुम्ही?
आता आपल्याला काय ते हायवा एक 17 ते 18 हजाराला नेते एक हायवा.
बरं, 17 ते 18 हजार रुपये.
हा. हा.
बरं, आणि वर्षातून किती हायवा निघतात जवळपास?
आपल्याला आता कमीत कमी वर्षाला आपला 1.5 लाखाचा खत होतो.
बरं, म्हणजे दूध व्यवसायामध्ये शेणाचं एक 1.5 लाखाचं एक्स्ट्रा उत्पन्न आहे.
हा. हा.
हायवा म्हणजे या ठिकाणी माहित नसेल तर हा, जे मोठी गाडी असते रेती वगैरे साठी चालते त्याच्यानं.
ते साबरासची. हा. हा, मोठी. हा हा हा.
आता इकडल्या तुमच्या भागात हायवा वगैरे चालतात.
हा. हायवा हायवा म्हणतात आपण.
बरं, आता शेतामध्ये याच्यामध्ये समजा थोडक्यात वाळल्या चाऱ्याचं जे नियोजन आहे,
जे आहे ते हो का, म्हणजे ऊसाचंही त्याच्यात नियोजन निघून जाते.
वाळला चारा तुमचा ऊस संपूर्ण
हा. 3 एकर ऊस याच्यावर आरामशीर आपण या शेणावर घेऊ शकतो.
आणि 3 एकर तुम्हाला भरपूर झाला वर्षाचा.
भरपूर होते वर्षाचा.
ऊसाचा आहे किंवा वाळ्याचा पूर्ण खर्च या ठिकाणी निघून.
हा, समजे होत शकते. आणि आपल्याला जे वरच्या जे उपत्याचा याचा दुधाचा जो लाभ भेटते त्याच्यामध्ये कडबा आपला खर्चा हे भागवतो.
बरं, दूध व्यवसाय थोडं परवडत नाही, दूध व्यवसायामध्ये काही उत्पन्न नाही असं म्हणतात लोक.
कसं कसं अहो ते कसं आहे, आता नांदणारीला समध्या बाजून समज बी पातल्या संघ पाहिजे, चांगली साडी पाहिजे, मेकअप पाहिजे, तिला डॉलर पाहिजे, तिला येण्या गाडी पाहिजे, तर तिने नांदू शकते. हा, हे दुधाचा व्यवसाय तसाच आहे. म्हणजे कसं आपल्याला याच्यामध्ये थोडं नॉलेज ठेवलं आणि पद्धतशीर हिशोबानं केलं तर याच्यामधून समजा वाई खर्च काही जर आपण उधळपाट करतो म्हणजे तो काही बी लागू शकत नाही. याच्यामध्ये योग्य तेवढाच खर्च करा, योग्य तेवढाच खर्च जर वापर याच्यात केला तर याच्यामध्ये पुष्कळ काही याच्यामध्ये माझ्याकडे काय म्हणून मी सांगाल ना, एकर ते 1.25 एकर जमीन होती. 1.25 एकर मधून मी 8 एकर जमीन खरेदी केली या व्यवसायामध्ये.
बरं,
8 एकर जमीन घेतली. कशामुळे घेतली मग आता?
दुसरा कुठला व्यवसाय नाही तुमचा?
दुसरा काय व्यवसाय? मग आता या व्यवसायामध्ये जर परतड नाही, त्या व्यवसायामध्ये परतड नाही, तर मग हा एक परतड कशामध्ये? मग कशात परतड नाही? माणूस होऊन जगण्यात बी परतड नाही, आपण जमिनीवर राहण्यात बी परतड नाही, आपल्याला कोण्या गावाला जायचे तिथे परतड नाही आपल्याला.
सर्व काही पद्धतशीर पद्धतीने केलं. आता याच्यामध्ये आले माझ्या एक म्हैस आता 500 रुपये कमवतो, 500 रुपयामधून 200 रुपये खाते, 300 माघार आले.
हम्म. हम्म. समोर या. हम्म.
300 माघार आले तर 300 तुम्ही दारू पिऊन जर हिंडल्या तर तुम्हाला काय व्यवसायामध्ये फायदा भेटणार, काय देणार आहे?
हम्म.
हा,
म्हणजे सगळ्याच व्यवसायामध्ये उत्पन्न आहे, पण त्याचं तुम्हाला कष्ट करायचं नियोजन.
हा करावं लागते, कष्ट करावं लागते, कष्ट करून त्याची जमा करावं लागते, जमा करून त्याची निर्मिती मोरी मोरी वाढीत राहावं लागते.
हम्म.
मग आता ते 300 उरले, मला काय आता करायचे याच
हम्म.
चालले का मग नाही ते.
हम्म. हम्म.
हे 300 कसे ठेवायचे, याचे 300 ठेवून त्याच्यावर काय आपल्याला प्रयोग करायचे, दुसरं काय घ्यायचे भांडवल, दुसरं काय वाढवायचे. ते दोन ते बी 300 रुपये रोज म्हणलं तर आपल्याला हप्त्यामध्ये 7 दिवसात, 7 दिवसाचे किती होतात पैसे?
ते 2100 रुपये.
2100 रुपये.
हम्म.
मग आता तुम्हाला हप्त्यामध्ये तुम्ही काय 2100 रुपयाचे तुम्हाला काय दुसरं प्रयोजन काय?
म्हणजे एका म्हशीचं सांग.
एका म्हशीचे 2100 रुपये साहेब तिने द्याली, 18 म्हशीमध्ये 5400 रुपये तुमच्या कोण्या कर्मचाऱ्याला आहे?
हम्म. हम्म. 5400. हम्म.
हा? मग तुम्हाला एवढ्या व्यवसायामध्ये एवढा जर तुम्हाला लाभ भेटायचा आणि परत नाही म्हणतात, मग काय करू शकता तुम्ही?
म्हणजे तुम्ही इथे एक चांगलं गणित सांगल्या की एका म्हशीपासून तुम्हाला दररोजचे 300 रुपये गणित होऊ शकते.
हा, 300 रुपये उठा.
हा, दूध किती रुपयाच होते, खर्च किती जाते त्याच्यात?
हा, अरे 500 रुपयाचं दूध धरा एका म्हशीचं, फक्त मोजकं 500 एका टाइमच्या, या दोन टाइमचं 500 म्हशी धरले खर्च, 200 रुपये खर्च तिचा, 200 ते 300 मागे राहतात.
हा, दोन्ही टाइमचं मिळून. हा, दोन्ही टाइम. हा. हा. हम्म.
300 मग तुम्हाला 5000 रुपये हप्त्याला तुम्हाला जर डॉलर भेटायला तर मग काय घेणार तुम्ही?
हम्म. तर म्हशी
जर नियोजन लावलं तर भरपूर याच्यात कमाई आहे, भरपूर क्वालिटी आहे याच्यामध्ये.
हम्म.
तुमच्या कोण्याच्या याच्यात शेतीत सुद्धा नाही एवढी, परंतु करावं लागतं, मेहनत करावं लागतं.
हम्म. मेहनत करावं लागते, कष्ट.
हा, मग
हम्म. तर तुम्हाला महिन्याकाठी अंदाजित उत्पन्न किती होऊ शकते सर?
आता मला लाख ते 1.5 लाख रुपये माझ्या याच्या खर्च सारून लाख ते 1.5 लाख रुपये माझं स्टॉक वाचत.
बरं, तर नवीन कोणी करणाऱ्याला तुम्ही काय सल्ला द्याल?
आता हेच आता जसं जर त्याच्या डोक्यात बसलं तर समजा असं हे करून जर हे केलं त्यानं तर हे बरोबर आहे, नाही तर आता मग कुठे जाऊन बसेल, कुठे काय करेल तर त्याचं काही नियोजन लागणार नाही.
हम्म. हम्म.
हे जर केलं तर याला आता सोयरा नाही, धायरा नाही, मेवणी नाही, मामा नाही, काका नाही, कोणीच नाही, लेक नाही, कोणीच नाही या धंद्यामध्ये.
हम्म.